आपके जन्मदिन पर हम देते हैं ये दुआ, खुशियां आपके दामन से कभी न हो जुदा. खुदा की रहमतों में भी कभी कमी न आए, आपके होठों की ये मुस्कुराहट न जाए. वन परिक्षेत्र कार्यालय मोताळा इथं रुजू असलेले वनरक्षक मनमिळाऊ व्यक्ती आमचे मित्र सतीश तायडे यांना आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज परिवारतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
पत्रकार संघाचा तालुका अध्यक्ष संग्रामपूर. आमच्या संग्रामपूर तालुक्यामध्ये काही महिन्यापासून अवैध धंद्यांना इतका ऊत आलेला आहे की राजरोसपणे खुलेआम भाजीपाल्यासारखी दुकानं लागलेले आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं पातुर्डा गाव जे आहे तिथं चौकी स्थानिक असल्यानंतरही त्या ठिकाणी खुलेआम भाजीपाल्यासारखे रात्र दिवस अवैध धंदे खुलेआम चालतात. फुलपकडी, मटका वरली खुलेआम विकले जातात. त्यानंतर अवैध दारू विक्री भरपूर प्रमाणात होते आणि काही लोक मोटरसायकलच्या वर पेट्या घेऊन येतात, काही डुप्लिकेट दारू आणून जे तरुण मुलं आहेत ते जास्तीत जास्त व्यसनाधीन होऊन त्यांचे शिक्षण, त्यांचे कुटुंब आणि त्यांचा जो उदरनिर्वाह करायचा एक संघर्ष असतो जीवनामध्ये तो पूर्ण व्यर्थ जाऊन तो काहीही त्याचा भविष्य अंधारात ढकलले जा जात आहे आणि जास्तीत जास्त गुन्हेगारी वाढत आहे, चोऱ्याचे प्रकरण वाढले आणि बरेचसे असे गुन्ह्यामध्ये तरुण पोरं अडकतात की त्यांचं भविष्य खराब होऊन जातो आणि मुलं बाळं त्यांचा घरसंसार उघडा पडतो. त्याकरिता आम्ही तामगाव पोलीस स्टेशनला मागील वीस जून दोन हजार चोवीस रोजी अवैध धंद्याच्या विरोधात निवेदन दिलं होतं पत्रकार संघाकडून, परंतु आजपर्यंत कोणत्याही प्रकारची कार्यवाही या लोकांवर झालेली नसल्यामुळे आज रोजी एस पी कार्यालय कडसणे साहेबासोबत बोलणं झालं. कडसणे साहेब गेलेले आहेत, पोलीस भरती चालू आहे, त्यामुळे साहेब म्हणत होते की चार वाजेपर्यंत मी येतो. तरीही आम्ही निवेदन एस पी साहेबाला पाठवून दिलं आणि त्यांच्या ऑफिसलासुद्धा जमा केले आहे. आमची एस पी साहेबांना विनंती आहे की बा तात्काळ आमच्या तामगाव पोलीस स्टेशन अंतर्गत असलेले अवैध धंदे तात्काळ बंद करण्यात यावे.